योगेश सर, मला सांगा, देव श्रेष्ठ का पितर श्रेष्ठ? कारण देव मी पाहिलेला नाहीये, पितरांना मी ओळखतो.
अगदी बरोबर. मुळातच पितरांना ओळखतो. आपण ज्या विषयावर चर्चा करतोय, आता जसं सरांनी सांगितलं, दोन वेगळ्या संस्था आहेत. मी व्यक्ती ओळखतो, मी पितर नाही ओळखत. माझे वडील, आजोबा, पणजोबा हा मार्ग आहे त्या संस्थेकडे पोचायचा आणि त्या संस्थेला जे काही हवं आहे ती देव ही संस्था देणार आहे. मी देवांना सोडून देतो आणि फक्त पितरांना करतो, तर मग पितरांकडे ती व्यवस्था येणारच नाहीये ना. जर माझी गरज शंभर रुपयाची आहे, मी व्यवहारातलं उदाहरण कळावं म्हणून सांगतो, आणि माझ्या पितर या संस्थेकडे दहाच रुपये आहेत, तर माझे शंभर रुपये भागवण्यासाठी पितर ही संस्था देव या संस्थेकडे त्याची मागणी करणार आहे आणि ती देव ही संस्था नव्वद रुपये देऊन मग माझी शंभर रुपयाची गरज भागणार आहे. त्याच्यामुळे मी देवांना सोडून देतो, पितरांचं करतो, देवांचंच करतो, पितरांचं करत नाही, हे म्हणणंच चुकीचं आहे.
तो बॅलन्स, तो समतोल आपण राखला पाहिजे.
अर्थात जर तुला जगायची गरज आहे, जसं मगाशी सरांनी सांगितलं की पितर संस्था काय करते, तर तुमची प्रजा वाढावी याची व्यवस्था करते, आणि देवसंस्था काय करते, त्या प्रजेला आवश्यक असलेलं सगळं पुरवायचा प्रयत्न करते. मग ते अन्न असेल, धान्य असेल, पत्नी असेल, जमीन जुमला असेल, ज्या काही तुमच्या दिनचर्येमध्ये लागणाऱ्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी जे काही पैसे किंवा ज्या काही वस्तू लागणार आहेत ते या देव संस्थेकडनं पितर संस्थेकडे येतात आणि ही पितर संस्था तुम्हाला पुरवते. त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये देवही गरजेचे आहेत आणि पितरही तितकेच गरजेचे आहेत.